नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवर परत एकदा तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आता आम्ही निघालोय मुरुडेश्वरवरून आपल्या सगळ्यांच्या आवडत्या डेस्टिनेशनकडे, म्हणजेच South Goa. तर मंडळी, मुरुडेश्वरहून साऊथ गोव्याचा प्रवास हा आमचा तीन तास एकोणसाठ मिनिटांचा होता. संध्याकाळची वेळ असल्यामुळे आम्हाला काही गर्दीही लागली नाही. हायवे पूर्ण मोकळा होता. सो आम्हाला जो गुगलने टाइम सांगितला होता त्या टायमाच्या अगोदरच आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर पोचलेलो होतो. मुरुडेश्वरवरून गोव्याला जातानाचे जे रस्ते आहेत ना, त्याचं ॲडव्हेंचर वेगळंच आहे.
हॅलो. आई.
साऊथ गोव्याला जेव्हा मी पोचलो आणि जेव्हा मी रेस्टॉरंटमध्ये जेवायला बसलो तेव्हा बघतो तर काय चक्क पाऊस पडत होता. साऊथ गोव्याला जाण्याचं मुख्य कारण म्हणजे निसर्गाशी जवळीक साधणं आणि शांतता अनुभवणं. समुद्राच्या लाटांचा आवाज, सूर्यास्ताचा सोनेरी नजारा आणि निसर्ग संपन्नता यामुळे प्रवास अधिक सुखद झाला आमचा. साऊथ गोव्याला आलं की शांतता आणि सौंदर्य. इथेच प्रसिद्ध समुद्रकिनारे आहेत, जसेच पालोलेम बीच आणि अगोंडा बीच, जे खूप सुंदर आहेत. हे ठिकाण गोव्याच्या गजबजाटापासून वेगळं आहे आणि निसर्गप्रेमींसाठी खास आहे. हा सकाळचा व्ह्यू आहे, किती सुंदर आहे ना, मन शांत आणि प्रसन्न वाटतं. समुद्राच्या लाटांचा आवाज हा निसर्गाने दिलेला एक अद्भुत अनुभव आहे. तो आवाज कधी सौम्य असतो तर कधी प्रचंड ताकदवान वाटतो. लाटांचा मृदू आवाज मनाला शांत करतो.
Good morning.
कैसा लग रहा है ये view?
मस्त.
You like it?
Yes.
Feeling relax?
Yes.
समुद्रकिनारी बसून लाटांचा तो सुमधुर गुंज ऐकणं हा एक ध्यान साधनेचा अनुभव आहे. जेव्हा लाटा वेगाने किनाऱ्यावर येतात तेव्हा त्यांचा जोरदार आवाज समुद्राच्या अफाट शक्तीची जाणीव करून आपल्याला देतो.
Good morning from this beautiful view.
South गोव्यातील सकाळ हा एक अविस्मरणीय अनुभव ठरला आमच्यासाठी. त्यातील प्रत्येक क्षणात निसर्गाची, सौंदर्याची आणि शांततेची गोडी आहे. सूर्याची सौम्य किरणे आम्ही पाहिली. सकाळच्या सुरुवातीला सूर्याची पहिली किरण आकाशात पसरते आणि संपूर्ण वातावरणाला एक सोनेरी रंग देतो. समुद्राच्या लाटा त्या प्रकाशात चमकतात, ज्यामुळे दृश्य आणखी सुंदर होतं. साऊथ गोवामधील समुद्रकिनारे म्हणजे स्वच्छ तसेच शांती आणि ताजेपणाने भरलेले असतात. सकाळच्या वेळी किनाऱ्यावर फक्त लाटांचा आवाज आणि हवेचा गार झोका ऐकायला मिळतो, ज्यामुळे तुम्ही पूर्णपणे रिलॅक्स होऊ शकता. साऊथ गोव्यातील सकाळ हा निसर्गाशी जुळवलेला एक अद्वितीय अनुभव आहे. ताज्या हवेचा श्वास घेत, सूर्यप्रकाशात डुबकी घेत समुद्राच्या लाटा पाहणं म्हणजेच आपलं मन शांतीनं भरून टाकतं. सकाळचा वेळ साऊथ गोव्यातील निसर्गाचा आणि समुद्राच्या सौंदर्याचा एक आदर्श क्षण असतो. या वेळेतील प्रकाश आणि रंग फोटोग्राफीसाठी परफेक्ट असतात. साऊथ गोव्यातील सकाळ म्हणजे दिवसाची ताज्या सुरुवातीची आणि उत्साहाची सुरुवात. समुद्राच्या किनाऱ्यावर बसून सकाळी सूर्योदय पाहणं हे आपलं मन आणि शरीर ताजं आणि प्रसन्न करतं. आम्ही पर्ल बीच रिसॉर्ट या प्रॉपर्टीमध्ये राहिलो होतो आणि आमचा अनुभव खूप मस्त होता. इथे स्वच्छता उत्तम आहे, निसर्गाच्या सौंदर्याने भरलेला आहे आणि समुद्रकिनारा अगदी जवळ आहे. या ठिकाणी राहून आम्हाला शांतता आणि आराम दोन्ही मिळाला. जर तुम्ही साऊथ गोव्यात राहण्यासाठी एखादं सुंदर ठिकाण शोधत असाल तर ही प्रॉपर्टी नक्कीच तुम्हाला आवडेल.
Say what you wanna say to me now. I wanna wake up with you in the Show me there's nothing fake to me now. I wanna wake up with you in the morning. Say what you wanna say to me now. I wanna wake up with you in the morning. Show me there's nothing fake.
South गोव्याच्या सफरीचा हा प्रवास खूपच सुंदर आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तिथल्या खास गोष्टींचा अनुभव घेणार आहोत. तर मंडळी, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि नक्की कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.